नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज आपण बघूया आम पापड म्हणजेच कैरीचा पापड. तर करायला खूप सोपा आहे आणि खायला तर खूप अप्रतिम लागतो. तर चला तर आपण आता लगेचच रेसिपीला सुरुवात करू. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपण कसा बनवलेला आहे. जर स्किप करून बघितला ना तर तुम्हाला कळणार सुद्धा नाही की त्यात काय काय साहित्य आहे आणि त्यामुळे तुमची रेसिपी चुकू शकते. तर सर्वात आधी आपल्याला इथे कैऱ्या लागणार आहे. तर इथे मी कमी आंबटवाल्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, तर चार कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर त्या आपल्याला सर्वात आधी त्याची साल काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर साल सालांमुळे प-, पापड कडू होतील म्हणून आपल्याला ही साल काढून टाकायची आहे आधी. तर अशा पद्धतीने सर्व कैऱ्यांची साल आपण काढून घेऊया. तर कैऱ्या घेताना जास्त आंबट घ्यायच्या नाही, थोड्याशा कमी आंबटच घ्यायच्या, तर त्याचा पापड खूप छान होतो. तर आता कैरीचा पण सीझन आहे, आता लोणचे पण बनवायला ची सुरुवात झालेली आहे, कारण पाऊस पण पडलेला आहे ना. तर अशा प्रकारे साल काढून टाकल्यानंतर आपल्याला अशी कट करून घ्यायची आहे, बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे त्याचे. तर याऐवजी तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता, पण कापायला जास्त वेळ लागत नाही ना, तर म्हणून बरेच लोक असे कापून आणि नंतर शिजवतात. म्हणून असे बारीक बारीक तुकडे तुम्ही छोटे मोठे कसेही करा. तर सर्व कैरी आपल्याला अशा पद्धतीने कापून घ्यायची आहे. तर बघा आपली कैरी पूर्ण कापून झालेली आहे. तर आता इथे एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला ही कैरी आहे ना शिजवून घ्यायची आहे सर्वात आधी. आता यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. तर शिजवताना तुम्ही थोडीशी एखादी लवंग आणि एखादा दालचिनीचा तुकडासुद्धा टाकू शकता, तर त्याने सुद्धा खूप छान लागतो पापड. आता याला आपल्याला कुकरला दोन शिट्ट्या फक्त करून घ्यायच्या आहे, कारण कैरी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. आणि एक ग्लास पाणी टाकून आपल्याला ही कैरी शिजवून घ्यायची आहे. तर बघा आता दोन शिट्ट्यांमध्ये तुम्ही बघू शकता, कारण एक ग्लास पाणी हे परफेक्ट झालेलं आहे, खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही. खूप जास्त जर पाणी झालं ना तर आटवायला जास्त वेळ लागतो. तर आता एखादी तुम्ही पुरणाची वगैरे कुठली जी चाळणी असेल ना तर ती घ्या, त्यामध्ये आपल्याला ही कैरी टाकून घ्यायची आहे आणि स्मॅश करून आपल्याला कैरी गाळून घ्यायची आहे. कारण चाळणीने याकरताच आपल्याला गाळून घ्यायचं आहे की कैरीमध्ये दशा वगैरे असतात ना, तर त्या चाळणीमध्ये वरती राहतात. जर तुम्हाला चाळणीने गाळायचं नसेल ना तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. फक्त मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा, एकदम फिरवायचा नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण ही कैरी गाळून घेतलेली आहे. तर कैरी ही माझी जास्त आंबट नव्हती आणि त्याला दशा पण नव्हत्या, तर त्याच्या दशा बिलकुल निघालेल्या नाही. तर अशा पद्धतीने अर्ध बाउल आपलं हे क-, कैरीचं मिश्रण झालेलं आहे ना. तर आता ते एका आपण कढईत काढून घेऊया.
आता याला तुम्हाला साखर आहे ना तर कमी जास्त लागू शकते, कारण कैरी तुमची किती आंबट आणि गोड आहे ना त्याप्रमाणे साखर कमी जास्त लागू शकते. तर इथे मी दीड वाटी साखर घेतलेली आहे. खूप जास्त आंबट असेल ना तर दोन वाट्या घ्या, कारण हे जे मिश्रण आहे ना जवळपास दोन वाट्या मिश्रण आहे. आणि तुम्हाला जर करायचं असेल ना तर मिश्रण पण मोजून घ्या, म्हणजे साखर टाकायला हे सोपं जाईल. आता साखर वितळेपर्यंत आपल्याला फास्ट गॅसवर ही कैरी मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर बघा मिश्रण छान आपलं शिजलेलं आहे, थोडंसं आटलेलं आहे, म्हणजे कलर असा चेंज झालेला पाहिजे. आता मसाले टाकून घेऊ. तर एक चमचा मी चाट मसाला टाकलेला आहे, पाव चमचा जिरा पावडर आणि पाव चमचा वेलची पूड टाकलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे मसाले यामध्ये टाकून घेऊ शकता. तर तुम्हाला कुठले अजून मसाले आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. थोडीशी शिजवताना बडीशोप जरी टाकली ना तर त्याने सुद्धा खूप छान ही आम आम पापड तयार होतो आणि टेस्टसुद्धा खूप सुंदर लागते. तर अशा प्रकारे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता आपलं हे मिश्रण शिजलेलं आहे, त्यामध्ये आपण कलरसाठी थोडासा हिरवा फूड कलर टाकलेला आहे, कारण कैरी ही हिरवी असते ना, आणि जेव्हा तुम्ही आम आम पापड करतात ना तर हिरवा कलर आला ना तर तो दिसायला खूप सुंदर दिसतो. तर अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण हवं आहे. तर थोडंसं माझं हे दाटसर झालेलं आहे, म्हणजे थोडंसं घट्ट झालेलं आहे, तर यापेक्षा थोडंसं पातळ ठेवा, म्हणजे ताटात हे पटकन पसरल्या जातं. आता ज्या ताटाला तुम्हाला मिश्रण लावायचं आहे ना तर त्या ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचं आहे. जर तूप लावायचं नसेल ना तर तुम्ही यावर बटर पेपर टाकून त्यावर थोडंसं त्यावर तुम्ही हे मिश्रण टाकून वाळवू शकता. तर थोडं थोडं आता इथे मी दोन ताटांमध्ये टाकणार आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण ताटामध्ये असं फक्त फिरवून घ्यायचं आहे, चमच्याने वगैरे फिरवायचं नाही. थोडंसं घट्ट झाल्यामुळे पसरायला थोडासा वेळ लागलेला आहे. आणि तुम्हाला जितकं हवं जाड पातळ हवं आहे ना त्याप्रमाणे तुम्ही जाड पातळ करू शकता. आणि यावर आता थोडेसे मी तीळ स्प्रिंकल करणार आहे. तर तिळामुळे काय होतं की तिळाने ती दिसायला खूप सुंदर दिसते आणि जेव्हा तुम्ही कुणाच्या ताटात वगैरे वाढाल, पाहुण्यांना जर द्याल ना तर अतिशय सुंदर दिसते आणि खायलाही चांगली लागते. तर असे थोडेसे तीळ आपल्याला त्यावर स्प्रिंकल करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला उन्हामध्ये फक्त एक दिवस वाळवायचं आहे. आता तुमच्याकडे ऊन किती कमी जास्त पडू पडेल पडलेलं असेल ना तर त्याप्रमाणे तुम्हाला एक किंवा दोन दिवस लागू शकतो. तर इथे माझे एकच दिवसात वाळलेलं आहे, कारण आता सध्या ऊन पण खूप आहे. तर बघा असे दोन ताटं तयार झाले होते. आणि तर तुम्हाला घरात जर बनवायचं असेल ना तर पंख्याखाली तुम्हाला कमीत कमी तीन दिवस लागू शकता किंवा दोन दिवसातही सुकू शकतं. आता तुमच्याकडे वातावरण कसं आहे त्याप्रमाणे आता सुरीच्या साहाय्याने आपल्याला याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि असा आपल्याला पापड काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघा अलगद पापड काढला ना तर सहज निघतो.
तर बघू शकता तुम्ही अगदी पातळ आपला हातसुद्धा त्यामधून दिसत आहे, इतका पातळ असा आपला आम पापड तयार झालेला आहे. तर आता याला तुम्ही कटिंग करून घ्या तुमच्या पद्धतीने, तुम्हाला जशी कटिंग हवी असेल ना तर तुम्ही याने साच्याने कट करू शकता. तुम्हाला रोल करायचे असेल तर असं पिझ्झा कटर असतं ना त्याने किंवा सुरीने असे कट करून घ्या उभे. जशा तुम्ही सुरळीच्या वड्या कशा करता तसे रोल करायचे आहे आपल्याला. किंवा तुमच्याकडे हार्डच्या हार्ड शेपचे साचे असेल ना तर त्याने सुद्धा तुम्ही हे कट करून घेऊ शकता. आणि याचा रोल आता आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर रोल आपल्याला उलट्या साईडने बनवायचा आहे जेणेकरून तीळ हे वरती राहतील. तर बऱ्याच वेळा काय करता की आपण सरळ त्याचा रोल करतो, पण आपण इथे तीळ टाकलेले आहे ना तर ते तीळ दिसण्यासाठी आपल्याला असा उलटा रोल करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही सहज असा रोल आपला तयार झालेला आहे, बिलकुल हाताला सुद्धा चिटकत नाही. आणि हे तुम्ही असे स्टोअर सुद्धा करून ठेवू शकता, सहा महिने बिलकुल खराब होत नाही, पण तुम्हाला ते फ्रीजमध्ये ठेवावं लागेल. एकदम जेलीसारखेच लागतात खायला, तर खूप सुंदर लागतात. मुलांना जर खायला दिले ना तर असा टाइमपास म्हणून तुम्ही हे देऊ शकता मुलांना खायला. तर सगळे आपले आम पापड म्हणजे कैरीचा पापड इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता करायला काहीच मेहनत लागत नाही, खूप झटपट होतात. तर आता यावर आपण थोडीशी आपण पिठी साखर आहे ना ते थोडीशी स्प्रिंकल करून घ्यायची आहे, किंवा तुम्ही एखाद्या बाउलमध्ये टाकून थोडीशी साखर त्यामध्ये टाका आणि त्यामध्ये टॅप करून घ्या. अशा पद्धतीने सुद्धा टाकू शकता किंवा अशा पद्धतीने थोडी थोडी वरतून टाका. तर यामुळे साखर टाकल्यामुळे दिसायलाही खूप छान दिसतं आणि खायलाही खूप अशी आंबट गोड अशी छान टेस्ट येते. तर बघा हा व्हिडिओ व्हिडिओ माझा कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा, कारण व्हिडिओ जो बनवायला जी मेहनत लागते ना ती खूप लागते. त्यासाठी तुम्ही एक कमेंट आणि लाईक मात्र नक्की करा. जर आवडल्यास लाईक कमेंट करा, नाही आवडलं तर नाहीच म्हणून सांगा. तर अशा प्रकारे ही आम पापडी एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.